akole तालुक्यातील लिंगेश्वर आदर्श विद्यालयातील आदर्श शिक्षिका सौ बेबीताई सर्जेराव फटांगरे भांगरे यांना राज्यस्तरीय नवभारत या माध्यम समूहाचा आदर्श शिक्षक पुरस्कार मुंबई येथे महामहिम राज्यपाल रमेशजी बैस यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. आदर्श शिक्षिका बेबीताई फटांगरे या सन 1998 साली लिंगेश्वर विद्यालयात अध्यापनासाठी जॉईन झाल्या. या 25 वर्षाच्या कालखंडात त्यांनी अनेक विद्यार्थी घडवले. त्यांचे अनेक विद्यार्थी उच्चपदस्थ आहेत. कोरोना काळात तर बेबीताई फटांगरे यांनी आदिवासी वाड्या वस्त्यांवर मोबाईलला रेंज उपलब्ध नसल्याने स्वतः आपल्या परीने विद्यार्थ्यांच्या घरी जाऊन त्यांना शिकवण्याचं काम केलं. यांसह त्यांचे अनेक विद्यार्थी जिल्हा आणि राज्यस्तरावर आयोजित स्पर्धांमध्ये चमकलेत. त्यांच्या या कार्याची दखल नवभारत टाइम्स या माध्यम समूहाने घेतली. त्यामुळे आज मुंबईतील हॉटेल ताज या ठिकाणी राज्यपाल महामहिम रमेशजी बैस यांनी त्यांना आदर्श शिक्षक म्हणून गौरवले. यावेळी राज्याचे माजी मंत्री हर्षवर्धन पाटील, कोपरगावच्या माजी आमदार स्नेहलताताई कोल्हे, सिडकोचे मुख्य कार्यकारी अधिकारी संजय मुखर्जी यांनाही हा मोलाचा पुरस्कार प्रदान करण्यात आला. बेबीताई फटांगरे यांना मिळालेल्या या पुरस्काराबद्दल त्यांचे सर्व स्तरातून अभिनंदन केलं जात आहे. बेबीताई फटांगरे या संवेदनशील पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर सर्जेराव फटांगरे यांच्या पत्नी आहेत, तर युवा उद्योजक गौरव फटांगरे यांच्या आई आहेत. akole टाईम्ससाठी वृत्तसंकलन विभाग, मुंबई.